लाथ मारा यांच्या डॅश डॅशवर हाकलून द्या यांना. त्यांनी ताबडतोब याच्यावर कारवाई केली पाहिजे. आणि हे मुजोर शासन जे आहे त्याच्यावर प्रशासकीय वचक राहिलेला नाहीये. त्यांचे धागेदोरे वरपर्यंत आहेत, ते कुणाच्या बापाला घाबरत नाही. आणि जेव्हा जेव्हा फडणवीस घाबरतात तेव्हा पोलीस समोर करतात. आज आम्हा आयांना, आम्ही आया म्हणून आलो इथं, कोणता पक्ष नाही, कोणता हेतू नाही, हुल्लडबाजी नाही, फालतूगिरी नाही. आम्ही फक्त जाब विचारायला आलो आई म्हणून आणि प्रशासनाला आणि दवाखान्यामधल्या लोकांना उत्तर विचारू.
काही प्रशासन
आम्ही याच्यानंतर अमितेश कुमार पोलीस कमिशनरांना भेटणार आहोत. त्याच्यानंतर महानगरपालिका कशाला एक रुपया भाडं, लाथ मारा यांच्या डॅश डॅशवर हाकलून द्या यांना आणि घ्या ताब्यात.
सरकारी हॉस्पिटल करा हे.
यांच्या परवानग्या रद्द केल्या पाहिजेत.
यांची मान्यता रद्द केली पाहिजे.
तेव्हा तुमचं जे धर्मदाय आयुक्त परवानगी देतात आहेत का बघा बघू यांच्या धर्मदाय आयुक्तांच्या टर्म्स अँड कंडिशन. पंचवीस बेड दारिद्र्य रेषेखाली असलेल्या लोकांसाठी नाही आहेत, अजिबात नाही आहेत, खोटं बोलतात हे.